Not every day is a good day and let's accept that की तुम्ही 24 तास स्वतःला चार्जडअप नाही ठेवू शकत. There are good days, there are bad days. So हे जे वाईट दिवस असतात ना, तो दिवस घालवल्यानंतर मी नेक्स्ट डे पर प्रोटीन इंटेक सकट सुद्धा मला नेक्स्ट डे 3 केजीचा डम्बेल हा 10 केजीचा वाटतो. मला नाही तो लिफ्ट करता येत because my mental health is not good. त्यामुळे जर का हेल्थसाठी विचार करत असाल तर सगळ्यात आधी स्वतःला मेंटली स्ट्रॉंग बनवा, मेंटली छान ठेवा आणि ॲट पीस ठेवा. त्याच्यानंतर बाकीचं सगळं होतं. तुम्ही छान असाल. मला वाटतं त्याच्यासाठी सकाळचं रनिंग खूप मॅटर करतं. तू एकटी बाहेर पड, all you need is shoes. तुम्हाला काही थेरच नको आहे, ते मला पैसे भरायचे जिमला नको, मला योगा मॅटच हवी आहे, मला एक्सपेन्सिव्ह कपडेच घालायचे, काही नको. मोबाईल घरात ठेवा सगळ्यात आधी आणि बाहेर जा.
हे इम्पॉर्टंट, एक मिनिट, हे पुन्हा एकदा झालं पाहिजे, हे वाक्य इम्पॉर्टंट आहे.
<laughs> मोबाईल घरात ठेवा आणि कुठेतरी तो वाऱ्याचा आवाज ऐका, कारण मला वाटतं तेवढी सकाळची एक अर्ध्या तासाची वेळ असते माझी जेव्हा मला स्वतःचा आवाज फार क्लिअरली ऐकायला येतो बाकीच्या आवाजांशिवाय. सो त्यावेळी शांतपणे जा बाहेर आणि वाऱ्याच्या दिशेने आणि वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने हे धावा, कारण ते खूप छान असते ती गोष्ट.
इम्पॉर्टंट.
ती तुम्हाला कळणार पण नाही की तुम्ही तुमचा अप्रोच कसा बदलत चालला.